हजरत ख्वाजा गरीब नवाज उर्सानिमित्त के एस एम रिक्षा स्टाफतर्फे प्रसाद वाटप. सालाबादप्रमाणे यंदाही हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती गरीब नवाज यांच्या उर्सानिमित्त मिरज शहरात भक्ती भावपूर्ण वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राजस्थान राज्यातील अजमेर शहरात असलेल्या ख्वाजा साहेबांच्या दर्ग्याचा उरूस दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सुरू झाला असून त्याचे पडसाद मिरजेतही मोठ्या श्रद्धेने उमटले. के एस एम रिक्षा स्टाफच्या वतीने दर्गा रिक्षा स्टॉप परिसरात फातिया खानी व फटाक्यांची आतिषबाजी करून गरीब नवाज यांचा उरूस साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वधर्मीय नागरिकांसाठी प्रसादाचे वाटप करण्यात आले. दर्गा परिसरातील गोरगरीब भाविक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उरुसात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे आयोजन के एस एम रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष मोहम्मद अली मुशरीफ, खजिनदार तौफिक शिपाई, सेक्रेटरी फयाज मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी नासिर मुशरीफ, इसरार मुशरीफ तसेच दर्गा परिसरातील असंख्य गरीब नवाज भक्त उपस्थित होते. सर्वधर्म समभावाचा संदेश देणारा हा उरूस मिरजेत शांतता, एकोपा व भाईचाऱ्याचे प्रतीक ठरला.
आज ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह इनका छठी शरीफ है, का उर्स है, आज से चालू हुआ है और हमारे मिरज हजरत ख्वाजा शबना डेरा रिक्शा स्टाफ की जानिब से ये हर साल हमें गरीब नवाज की छठी मनाते हैं और हर साल हम जलेबी करते हैं. ये साल बालूशाह मनाए है और इसे गरीब नवाज की छठी के मौके पर तकसीम तकसीम किया जाता है और हर साल हम ऑटो रिक्शा स्टाफ की जानिब से छठी शरीफ मनाते हैं.
नमस्कार. आज मिरजेमध्ये हजरत ख्वाजा गरीब नवाजा नवाज यांच्या उर्सानिमित्त, छट्टीनिमित्त प्रत्येक वर्षी अ, छट्टी मनवण्यात येत आहे. यावर्षीसुद्धा संपूर्ण रिक्षा स्टॉपतर्फे मिठाई वाटून इथे छट्टी साजरी करण्यात आलेली आहे आणि सर्व भाविकांनी याचा लाभही सुद्धा घेतलेला आहे. तरी प्रत्येक वर्षी आम्ही आमचे सर्व रिक्षा बांधव न चुकता हजरत ख्वाजा गरीब नवाजची छट्टी मनवण्यात प्रत्येक वर्षी सहभागी असतात आणि यावर्षी सुद्धा आम्ही त्याचप्रमाणे सर्व रिक्षा बांधव मिळून छट्टी मनवण्यात आलेली आहे. आणि तसंच सर्व हिंदू मुस्लिम नागरिकांना सुद्धा आम्ही गरीब नवाजची अ, छट्टी आणि उर्स मुबारक आ- आमच्या खाज्याचे अ, खाजा खाजा रिक्षा स्टॉपतर्फे आम्ही सगळ्यांना अ, शुभेच्छा देतो.